तर मी प्रणव उपाध्ये, कर्णिकनगर ब 556 माझा घर नंबर आहे. त्या घरासमोर हे पाण्याची टाकी आहे. त्याच्याबरोबर इथं एक वॉल लावल्यापासून जवळपास टाकी सुरू झाल्यापासून हे पाणी इथं असं गळतच आहे. प्रत्येक वेळेस आम्ही इथल्या लोकांना किंवा संबंधित लोकांना तक्रार केली असून सुद्धा आज बघू उद्या बघू असं म्हणून वेळोवेळी टाळत केलेली आहे. आणि आज पाणी लोकांना पिण्याला पाणी नाही आहे. आमच्या स्वतःच्या घरात आज 6 दिवसाआड पाणी येत आहे आणि हे असं वाया चाललेलं आहे रोज पाणी.
प्रशासनाला काय कळवलं का तुम्ही?
कळवलं, बऱ्याच वेळा तक्रार दिलेली आहे.
झोन क्रमांक अधिकाऱ्यांना वगैरे
सगळ्यांना सांगितलेलं आहे. सगळे येऊन फोटो काढून चाललेत, पण काय त्याच्यावर ऍक्शन घेणार.
ऍक्शन घेणार? हां.
सदर या ठिकाणी पद्मानगर, कर्णिकनगर इथे पाण्याचा असा तुटवडा असताना उन्हाळ्यामध्ये सगळ्यांच्या घरी पाण्याचा तुटवडा असताना इथे सर्रास पाणी असं वाहत आहे आणि खूप वाया पाणी जात आहे. आणि हा साधारणतः 10-15 वर्षापासून असंच चालू आहे. तर प्रशासनाने ह्याच्याकडे दखल द्यावं आणि ह्याचं लवकरात लवकर जे काही रिपेरी असेल ते करून पाणी नाश होण्यास वाचवावं.
तुम्ही याच्या अगोदर अधिकाऱ्यांना काय कळवलं का याच्याबद्दल?
नाही, याच्या आधी बऱ्याच जणांना कळवलं होतं, पण ते आज करू उद्या करू म्हणून असे निरोप मिळालेले आहेत.
प्रत्यक्षात येऊन कोणी काय बघितलंच नाही?
प्रत्यक्षात कोण आलेले नाही आहेत आतापर्यंत.
दररोज किती लाखो लिटर पाणी जात आहे?
आराम आहे. आता बघा ना तुम्ही, आता किती पाणी वाहत चाललेलं आहे. तर नळाच्या, आपल्या घरच्या नळाच्या पाण्याला जे प्रेशर असतंय त्याच्याहून 100 पटीने प्रेशरने पाणी वाया जात आहे. म्हणजे 100 घरांचं पाणी बिना टाईम ह्याच्यामध्ये असं वाहत जात आहे पाणी.